संभाजीनगरच्या गोलवाडीमध्ये सिडकोचं घर घेतलेल्या नागरिकांना कोणतीही सुविधा नसल्याने नागरिक त्रस्त झालेले आहेत. वारंवार सिडकोला आणि मुख्यमंत्र्यांना पत्र देऊन सुद्धा दुर्लक्ष होत असल्याचा आरोप नागरिकांनी केलेला आहे. तसेच मुख्यमंत्र्यांना सिडको कार्यालय हाताळता येत नाही का असा सवालही यावेळेस नागरिकांनी उपस्थित केला आहे. चाळीसगावात डेपोतील बसच्या सीट अतिशय वाईट असल्याचं समोर आलेलं आहे. बसमधील सीट तुटल्याने प्रवाशांना त्रास सहन करावा लागतोय. अनेक महिन्यांपासून दुरुस्ती करण्याची मागणी प्रवाशांनी केलेली आहे, मात्र या मागणीकडे बस डेपो दुर्लक्ष करत असल्याचं समोर आलंय.
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
पुण्याच्या चिंबळी मोशी कोल्हापुरी पाटबंधाऱ्यामध्ये पाणी अडवल्यानंतर संपूर्ण पाणी साठलं जात आहे. त्यापासून पिंपरी चिंचवड पालिका जलपर्णी काढण्याचं काम करते. काम करून कचरा नदीच्या बाजूला टाकल्याने बाजूच्या वस्तीत दुर्गंधी पसरतीये, त्यामुळे नागरिक आजारी पडलेत. प्रशासनानं याकडे लक्ष देण्याची मागणी या गावकऱ्यांनी केलेली आहे. बुलढाण्यामध्ये मलकापूरच्या बोदवड पुलाची दुरवस्था झालेली आहे. या पुलाकडे पालिका लक्ष देत नसल्याचा आरोप नागरिकांनी केलेला आहे. अनेक वेळा तक्रार करून देखील दुर्लक्ष होत असल्याने नागरिकांनी संताप व्यक्त केलाय आणि लवकरात लवकर या पुलाची कामं पूर्ण करण्याची मागणी नागरिकांकडून करण्यात आलेली आहे.
जे स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे पुलावर आपल्या सुरक्षेसाठी.